गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
नमस्कार, आपण पाहताय CRIME PETROL NEWS. पाहूयात महत्त्वाची बातमी. वैमनस्यातून तरुणाच्या डोक्यात दगड घालून खून करणाऱ्या एकाला गुन्हे शाखेने लातूरमधून अटक केली. कात्रज बाह्यवळण मार्गावरील हंडेवाडी स्मशानभूमी परिसरात ही घटना घडली होती. आसिफ शेख असे अटक करण्यात आलेल्याचं नाव आहे. हनीफ शेख असे खून झालेल्याचं नाव आहे. 10 मे रोजी हनीफ शेख हा हंडेवाडी होळकरवाडी स्मशानभूमीजवळील मोकळ्या जागेत मृतावस्थेत सापडला होता. त्याच्या डोक्यात दगड घालून खून करण्यात आल्याचे उघडकीस आले होते. या प्रकरणी फुरसुंगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. याबाबत हनीफच्या भावाने फिर्याद दिली होती. हनीफच्या खुनामागचे कारण समजू शकले नव्हते. या गुन्ह्याचा गुन्हे शाखेच्या युनिट 5 आणि 6 कडून समांतर तपास करण्यात येत होता. पोलिसांनी बाह्यवळण मार्ग परिसरातील 50 ते 60 ठिकाणचे सीसीटीव्ही चित्रीकरण तपासले होते. हनीफ आणि आसिफ यांच्यात वाद सुरू झाले होते. वादातून हनीफने त्याला 2 ते 3 वेळा मारहाण केली होती. आसिफ याच्यावर चिडून होता. 10 मे रोजी दोघे जण हंडेवाडी स्मशानभूमीजवळ गेले होते. तेथे हनीफने दारू प्यायली. दारूच्या नशेमध्ये असलेल्या हनीफने आसिफची वाद घालण्यास सुरू केला. दोघांमध्ये झटापट झाली. आसिफने हनीफच्या डोक्यात दगड घातला. त्यानंतर आसिफ लातूरला पसार झाला. गुन्हे शाखेच्या पथकाने त्याचा मग काढून लातूरमधून अटक केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.